जय शिवराय मित्रांनो, आपण आपल्या बेबीकॉर्न मकाच्या शेतात आहे सध्या. आज आपण बेबीकॉर्न मकाचा तोडा चालू केलेला आहे. आपण पाच जूनला लागवड केली होती, आज दोन जून आहे, म्हणजे पूर्ण साठ दिवससुद्धा लागले नाही ह्या प्लॉटला तोडायला येण्यासाठी. म्हणजे अतिशय उत्तम अशी वर मकाचा प्रकार आहे की त्याच्यामुळे काय होतं, लवकरात लवकर तोडायला पण येतो आणि आपल्या जनावरांना चारासुद्धा लवकरात लवकर भेटतो. तर आता कशा साईजचं कणीस झाल्यानंतर आपल्याला ते तोडायचं आहे हेच आपण या ठिकाणी दाखवणार आहे. आपला आता तोडा चालू आहे, मजूर सध्या आतमध्ये तोडीत आहेत. तर त्याची साईज कशी असते, आतमध्ये कसं, साधारणतः तुरा पडल्यानंतर तिसऱ्या तीस तिसऱ्या ते चौथ्या दिवशी आपल्याला मका तोडायला येते. व्यवस्थित जर प्लॉट बसलेला असेल तर उत्पन्नही चांगलं होतं, एकरी पाच टनापर्यंत उत्पन्न होतं. आपल्या आता ही दीड एकराची लागवड आहे, एकरी म्हणजे साडेसात किलोची आपली लागवड आहे, साडेसात किलो मका आपण लावलेली आहे. पाहू आता किती उत्पन्न होते. आज आपला पहिलाच तोडा आहे. आजचा तोडा झाल्यानंतर एक दोन दिवसाचा गॅप टाकून आपण परत तोडणार आहोत. उन्हाळ्या दिवसात आपल्याला दिवसाआड म्हणजे आज झाड तोडला का परवा दिवशी परत तोडावं लागतं, पण आता पावसाळ्याचा दिवस आहे, ऊन थोडं कमी असतं, त्याच्यामुळं दोन दिवसाचा गॅप टाकला तरी चालतो. ह्या मकाचं वैशिष्ट्य असं की याला उशीर झालेलं जमत नाही, ज्या दिवशी तोडायला येईल त्या दिवशी तोडावं लागते, नाही तर बऱ्यापैकी बदलाव होतो, दुसऱ्या दिवशी त्याचा बदलाव होतो. सुपर माल जर गेला तर कंपनी पण खुश होते, पेमेंटला देखील त्रास देत नाही. नाहीतर मग आपण माल तोडायचा, आपली मजुरी जाते, हे जातं, आणि आपण जर त्याच्यानंतर जर त्याला बदला माल गेला तर त्या बदल्या मालाचे देखील त्यांना पैसे देणं त्यांनाही जड जातं, त्याच्यामुळे मग पेमेंटला कधी कधी त्रास होतो. त्याच्यामुळे शक्यतो आपण पाठवतानाच माल व्यवस्थित जर पाठवला, आपण जर तसं नियोजन ठेवलं तर नक्कीच व्हरायटी खूप चांगली, या मकातून चांगल्या पद्धतीने पैसा भेटतो. आणि आपल्या विशेष म्हणजे ज्या शेतकऱ्याकडं गाई गोठा आहे त्यांना चाऱ्याची आवश्यक आवश्यकता भरपूर असते, त्यांच्यासाठी एकदम बेस्ट पर्याय, कारण याचा चाराही उत्तम होतो, जनावरं देखील आवडीने खातात. आणि विशेष म्हणजे कणसं तुटून गेल्याच्यानंतर एक ते दीड महिना चारा हिरवा राहतो. म्हणजे कणसं तोडल्या स्वीटकॉर्न मकाचं काय होतं, कणसं तोडल्यानंतर हार्डली दहा दहा दिवस चारा हिरवा राहतो, त्याच्यानंतर का मका वाळून जाते. पण याचं तसं नसतं, तुम्ही याला तो कणसाचा तोडा पूर्ण झाल्यानंतर एक पाणी दिलं तर पंधरा दिवसांनी भरपूर कणसं येतात. ज्या ठिकाणी तुमचं कणीस असतं त्या ठिकाणचं कणीस तोडल्यानंतर त्या ठिकाणी भरपूर सारे कणसं येतात. तुम्हाला एक मिनिट दाखवतो मी. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ह्या ताटाला सध्या दोन कणसं निघलेले. प्रत्येक ताटाला सरासरी दोन कणसं निघतात. तुमचे मका किती दाट असो पातळ असो, क्वचित कणसालाच तीन कणसं निघतात. आता इथं बघा खाली तिसरं कणीस निघालेलं आहे. ही दोन कणसं तुटून गेल्याच्या नंतर ह्या तिसऱ्या कणसाला बळ येणार आणि हे तिसरं कणीस देखील आपलं तोडायला येईल.
ते तिसऱ्या तोड्याच्या आसपास, पण जास्तीत जास्त दोन, सरासरी दोन कणसं एका ताटाला तोडायला येतात. हे कणीस तोडल्याच्या नंतर काय होतं, हे कणीस तोडल्याच्या नंतर या ठिकाणी आपण ज्यावेळेस परत पाणी भरतो त्यावेळेस या ठिकाणाहून या ठिकाणाहून त्याला परत एकाच ठिकाणाहून दोन दोन तीन तीन कणसाचा फुटवा होत असतो. आणि हाच जो फुटवा असतो हाच महत्त्वाचा असतो, कारण याच्यातून इतकं चारा निघतो, कारण ताटाचं वजन खूप होतं. एक सात ते आठ ताटं जरी आपण टाक तोडून टाकली की त्याची कवळी केली तरी ती उचलत नाही, अशा हिशोबात कवळी होते. तर पाहू शकता बघा कशा पद्धतीने माल आलेला आहे. प्रत्येक ताटाला दोन दोन कणसं आलेली आहेत. आता ही बऱ्यापैकी दोन्हीच्या दोन्ही कणसं तुटून जाणार आहेत आपली सध्या. हा थोडा बाहेरच्या साईडला आहे, बाहेरच्या साईड साईडचा माल लवकर तोडायला येतो, आतल्या साईडच्या मालाला तोडायला यायला वेळ लागतो. तर तुम्हाला मी दाखवतो, सोलून दाखवतो काही कणसं मी कशा पद्धतीने त्यातलं आतलं जे कणीस असतं कशा पद्धतीचं रिक्वायर रिक्वायरमेंट असते ते पण दाखवतो. तर मित्रांनो ह्या पद्धतीने आपली बेबीकॉर्न मका असते. एकदम म्हणजे ज्यावेळेस कणीस बाहेर निघतं, बाहेर निघाल्यानंतर एकदम दोन ते तीन दिवसातच याचा तोडा चालू करावा लागतो. जर जास्त दिवस जर झाले तर का ह्या ह्या कणसाला थोडं जास्त दिवस झालेले, थोडं मोठं झालेले. हे दोन्ही कणसं मी तुम्हाला सोलून दाखवतो, तुमच्या लक्षात येईल कशा पद्धतीने माल हवा आहे नक्की. तर ह्या कणसाला जर सोललं तुम्ही तर त्याच्या आतमध्ये या अशा पद्धतीने माल निघतो. हा माल एकदम बेस्ट क्वालिटी राहतो, हा एक्सपोर्टसाठी चांगला चालतो. कंपन्यांना असा माल जर गेला तर कंपन्या पेमेंटला देखील आपल्याला त्रास देते नाही, कारण त्यांचा हा पूर्ण माल एक्सपोर्टसाठी जातो, अजिबात माल वाया जात नाही. तर आपण जर हे कणीस जर सोडलं तर तुम्ही हे जर पाहिलं तर याचा कलर पण चेंज झालेला आहे, साईजमध्ये चेंज तर आहेच, अजून याच्यापेक्षाही थोडी मोठी साईज झाली तरी चालते. पण याच्यात जर तुम्ही पाहिलं तर याला जर हात लावलं तर याला असे दाणे उमटलेले आहेत. हे जर दाणे असे उमटलेले असले तर हे दाणे चालत नाही, हा पूर्ण माल डॅमेज असतो, हा त्यांना एक्सपोर्टसाठी चालत नाही, त्याच्यामुळे त्यांना याचा उपयोग होत नाही. आपले वजन पण भरपूर भरतं आणि त्यांचा हा तोटा होतो की ह्या कणसाचं वजन जास्त भरणार, ह्या कणसाचं वजन कमी भरणार, पैसे आपल्याला याचे द्यावं लागणार पूर्ण त्याला. त्याच्यामुळे कंपनी बऱ्यापैकी काय होतं नंतर नाराज होतात, पेमेंट लवकर लवकर निघत नाही. जर चांगला माल गेला तर आपल्याला पेमेंट देखील लवकर निघतं. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली, माहिती जर आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या अशाच अनेक शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.